मित्रांनो नमस्कार. राज्यातील राशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने 29 एप्रिल 2024 रोजी एक शासन परिपत्रक काढून एक समिती गठीत केलेली आहे, जी समिती राशन कार्ड मिळवण्यासाठीचे जे निकष आहेत त्या निकषांमध्ये आता संशोधन करणार आहे. ते निकष आता येणाऱ्या काळात बदलतील. मग मित्रांनो, नेमकी कोणत्या प्रकारच्या राशन कार्डचे निकष हे बदलणार आहेत, कोणत्या प्रकारच्या राशन कार्डच्या निकषांसंदर्भात अभ्यास करण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, संपूर्ण पहा. मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन पाहण्या अगोदर आपण थोडक्यात हे बघणार आहोत की महाराष्ट्र राज्य शासनामध्ये ज्या तीन रंगाच्या शिधापत्रिका, जे तीन रंगाचे रेशन कार्ड हे लाभार्थ्यांना दिले जातात, नेमकी मग कोणत्या रंगाच्या राशन कार्डसाठी कुठले निकष आता महाराष्ट्र राज्य शासनामध्ये लागू आहेत ते आपण सर्वात प्रथम पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये 5 मे 1999 पासून तिहेरी रेशन कार्ड योजना ही लागू करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार राज्यात तीन रंगाच्या शिधापत्रिका या वितरित करण्यात येतात, हे तुम्हालाही मित्रांनो माहिती आहे. मग मित्रांनो, त्यासाठी जे निकष ठरवण्यात आलेले आहेत यातील जी पिवळ्या रंगाची शिधापत्रिका आहे ती BPL म्हणजेच बिलो पॉवर्टी लाईन म्हणजेच गरिबी लेखाच्या खाली जे लाभार्थी आहेत त्यांना पिवळ्या रंगाची शिधापत्रिका ही दिली जाते. त्याच्या निकषानुसार कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 15,000 रुपयांच्या मर्यादित असावे. कुटुंबातील कोणतीही व्यक्ती डॉक्टर, वकील, त्यानंतर स्थापत्य विशारद, चार्टर्ड अकाउंटंट नसावी. कुटुंबातील कोणतीही व्यक्ती व्यवसाय कर, विक्री कर किंवा आयकर भरत नसावी किंवा भरण्यास पात्र नसावी. कुटुंबाकडे दूरध्वनी नसावा, चारचाकी वाहन नसावे. त्याचप्रमाणे कुटुंबातील व्यक्तीच्या नावे एकूण 2 हेक्टर जिरायत किंवा 1 हेक्टर हंगामी बागायत किंवा अर्धा हेक्टर बारमाही बागायत. आता जे दुष्काळी तालुके आहेत त्यांच्यासाठी हे क्षेत्र दुप्पट असणार आहे, इतकी जमीन नसावी. त्याचप्रमाणे राज्यातील जे सर्व बिडी कामगार तसेच जे सर्व पारधी व कोल्हाटी समाजाचे कुटुंब आहेत त्यांना, त्याचप्रमाणे जे परित्यक्ता आहेत किंवा निराधार स्त्रिया आहेत यांना तात्पुरत्या स्वरूपात BPL शिधापत्रिके देण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र राज्य शासनाने यापूर्वी घेतला आहे. ज्या कापड गिरण्या आहेत, सूत गिरण्या आहेत आणि साखर कारखाने आहेत जे बंद पडलेले आहेत यातील कामगारांनाही तात्पुरत्या स्वरूपात पिवळ्या शिधापत्रिकांचा लाभ हा महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे दिला जातो. आता यानंतरचा जो दुसरा शिधापत्रिकेचा प्रकार आहे तो म्हणजे केशरी शिधापत्रिका.
साधारणतः मित्रांनो, जे गरीब रेखाच्या वरचे लाभार्थी आहेत, म्हणजे जे APL above poverty लाईनचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हे रेशन कार्ड असते. यामध्ये मित्रांनो आणखी एक प्रकार आहे, तो म्हणजे प्राधान्य गटातील लाभार्थी यांनाही केशरीच रंगाचे राशन कार्ड मिळते, फक्त प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी असा शिक्का त्यांच्या रेशन कार्डवरती मारला जातो. तर पहा मित्रांनो, जे केशरी रंगाच्या शिधापत्रिकेसाठी निकष आहे त्यानुसार कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 15,000 पेक्षा जास्त परंतु 1 लाख किंवा त्यापेक्षा जास्त नसावे. टॅक्सी चालक वगळून कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीकडे चारचाकी यांत्रिक वाहन नसावे. कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या नावे मिळून 4 हेक्टर किंवा त्यापेक्षा जास्त बारमाही बागायती जमीन असू नये. यानंतरचा पुढचा जो प्रकार आहे तो आहे प्राधान्य गटातील शिधापत्रिका. मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 अंतर्गत लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी निकष ठरविताना लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत लाभ घेतल्या असलेल्या ब1 लाभार्थी म्हणजे जे केशरी रंगाच्या शिधापत्रिकेसाठी जे ॲप्लिकेबल ब1 चे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांनी 2011 मध्ये विहित नमुन्यात वार्षिक कौटुंबिक उत्पन्न नमूद केले आहे त्या उत्पन्नानुसार शहरी भागात कमाल रुपये 59,000 पर्यंत आणि ग्रामीण भागात कमाल रुपये 44,000 रुपयांपर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा पात्र लाभार्थी म्हणून समावेश हा करण्यात आला आहे. मित्रांनो, हे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या केशरी शिधापत्रिकांवर जे पहिले पान आहे त्या पहिल्या पानावर उजव्या कोपऱ्यात प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी असा शिक्का मारण्यात आला आहे. यानंतरचा मित्रांनो जो तिसरा प्रकार आहे तो आहे शुभ्र शिधापत्रिका म्हणजेच पांढरी शिधापत्रिका. मित्रांनो, ज्या कुटुंबाचे सर्व व्यक्तींचे मिळून एकत्रित वार्षिक उत्पन्न 1 लाख किंवा त्यापेक्षा जास्त असेल किंवा त्या कुटुंबातील कोणाही व्यक्तीकडे चारचाकी यांत्रिक वाहन असेल किंवा त्या कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या नावे मिळून 4 हेक्टरपेक्षा जास्त बारमाही शेतजमीन असेल अशा कुटुंबांना शुभ्र शिधापत्रिका ही देण्यात येते. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत ती म्हणजे 29 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्र राज्य शासनाने जो शासन निर्णय काढलेला आहे त्यानुसार आता एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, जी समिती राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 नुसार प्राधान्य कुटुंब योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी निश्चित केलेले जे निकष आहे त्यामध्ये बदल करणार आहे.
मित्रांनो, हे बदल का करणार आहे? तर मित्रांनो, केंद्र शासनाकडून प्राप्त अन्नधान्य 100% खर्ची पडेल याबाबत 17 डिसेंबर 2013 रोजीच्या शासन निर्णयान्वये निर्धारित करण्यात आलेल्या प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांच्या वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेचे जे निकष आहे ते तपासण्याचा हेतू शासनाचा आहे आणि त्या अनुषंगाने इतर राज्यातील जे प्राधान्य योजनेचे निकष तसेच सामाजिक निकष याबाबत परिपूर्ण अभ्यास करून प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठी सुधारित निकष निश्चित करण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता ती समिती कशा पद्धतीने असणार आहे ते समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. मग मित्रांनो, ही समिती नेमकी काय करणार आहे? तर आपल्या आजूबाजूचे जे इतर राज्य आहे त्या इतर राज्यातील प्राधान्य योजनेचे निकष तसेच सामाजिक निकष याबाबत परिपूर्ण अभ्यास करणार आहे. त्या अनुषंगाने प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठीच्या योजनेच्या निकषांमध्ये काय बदल करणे उचित राहील याबाबत उपाययोजना सुचवून सुधारित निकष निश्चित करणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, मग तुमच्या लक्षात आलं असेल की जे प्राधान्य कुटुंब योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जे पात्रतेचे निकष आहेत त्याबद्दल लवकरच बदल हा होऊ शकतो, कारण की ही समिती आपल्या आजूबाजूच्या राज्यांमध्ये प्राधान्य कुटुंब योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जे निकष आहे त्याप्रमाणे जी सामाजिक परिस्थिती आहे त्या सर्वांचा अभ्यास करून महाराष्ट्रात देखील प्राधान्य कुटुंब योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी निश्चित केलेल्या निकषांमध्ये बदल करेल, जेणेकरून केंद्र शासनाकडून जो 100% धान्य जे वितरित केलं जातं त्याचा लाभ हा 100% मित्रांनो लाभार्थ्यांना हा घेता येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही इन्फॉर्मेशन होती. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या इतर बांधवांपर्यंत देखील शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.